नमस्कार मैत्रिणींनो, थंडीचे दिवस सुरू आहेत, खूप भूक लागते म्हणून आपण पौष्टिक लाडूही करून ठेवतो. आज सकाळी मुलांना एक एक लाडू दिला खायला. म्हणाले मम्मा गोड खाऊन खाऊन कंटाळा आला, आज छान काहीतरी छान मस्त मसालेदार भाजी कर. तर म्हटलं मग आज करूयात आपण त्यांच्यासाठी पुडाची पाटोडी आणि आमटी. तर चला मग आपण आज करूया पुडाची पाटोडीची आमटी. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे मसाल्याची आमटी करायची आहे. तर मसाल्याच्या आमटीसाठी आपण पहिले मसाला तयार करून घेऊया. त्या वाटणासाठी लागणार आहे मी दोन मोठे कांदे लांब लांब कापून घेतले आहे, थोडं खोबरं किसून घेतलं आहे, थोडं लसूण, थोडं अद्रक, थोडेसे धने, जिरे, दोन वेलदोडे, दोन लवंग, थोडीशी दालचिनी आणि दोन चार मिरे. चला तर मग आपण आता मसाला भाजून घेऊयात. कढईत तेल टाकते थोडंसं. सर्वात पहिले आपण कांदा भाजून घेऊ. कांदा गुलाबी थोडा गुलाबी झाला की आपण त्यात हे जे मसाले काढून ठेवले आहे ते टाकून द्यायचे आहे. लगेचच आपण घालणार आहोत खोबऱ्याचा किस, काढून ठेवलेला लसूण आणि अद्रक, हे थोडंसं भाजून घेऊयात आपण. खोबरं आता लाल झालं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि हा मसाला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. हा मसाला आता गार होतो आहे. तर आज आपण करणार आहोत पुडाची पाटोडी. मग पुडाच्या पाटोडीसाठी एक सारण लागणार आहे. आता गार होतोय तोपर्यंत आपण ते सारण पण करून घेऊया. त्या सारणासाठी आपल्याला लागणार आहे चार मोठे कांदे मी बारीक चिरून घेतले आहे, खोबऱ्याची वाटी किसून घेतली आहे, सुकं खोबरं, खूप सारी कोथिंबीर घेतली आहे, दोन चमचे तीळ आणि एक चमचा खसखस आणि आले लसूणची पेस्ट घेतली आहे. आता आपण याला भाजणार आहोत. आता मग ज्या कढईत मसाला भाजला होता त्याच कढईत आपण हे सारण तयार करूया. थोडेसे तेल घालायचं आहे. तेल तापत आलं की आपण त्यात टाकूया जिरं आणि थोडासा हिंग. आणि सर्वात पहिले आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवायचा, आपल्याला गुलाबी भाजायचा आहे. सर्वात पहिले आपण कांदा परतून घेऊया. कांदा छान परतत आला आहे. आता आपण यात घालणार आहोत खोबऱ्याचा किस आणि आता आपण घालूया त्याच्यात आले लसूण पेस्ट.
खोबरं पण थोडं थोडं भाजत आलं आहे. तर आता आपण त्यात तीळ आणि खसखस घालूया, म्हणजे तीळ आणि खसखसही भाजली जाईल. खूप लवकर टाकून दिलं तर ते जळतं, म्हणून आपण हळूहळू एक एक स्टेप करून टाकत आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कुठेही स्किप नाही करायचा. हे सारण आपल्याला खूप जास्त जळू नाही द्यायचं आहे, म्हणजे खूप काळा नाही करायचं आहे, काळ्या मसाला नाही बनवायचा आहे, कारण हे खाताना कडू नाही लागलं पाहिजे. या पद्धतीने आपण भाजूयात. आता यात घालणार आहोत आपण एक चमचा लाल तिखट, अजून थोडंसं थोडी हळद आणि आपला घरचा मसाला एक चमचा आणि चवीप्रमाणे मीठ थोडेसे. आणि यात आपण कापून ठेवलेली कोथिंबीर घालायची आहे. त्याला पुन्हा दोन मिनटं छान मिक्स करून घ्यायचं. सारण आपलं तयार झालं आहे. खूप छान अगदी चविष्ट असं सारण मस्त तयार झालं आहे. आता आपण याला एका ताटात काढून घेऊया आणि आमटीचा मसाला आहे आपण तयार करून ठेवलेला तो वाटून घ्यायचा आहे. सारण आपण गार करायला ठेवूया आणि हा जो मसाला आहे तो आता पूर्णपणे गार झाला आहे, तो आता वाटून घ्यायचा. हे वाटण अर्धवट वाटलं गेलं आहे, त्यातच मी आता तिखट टाकून देणार आहे. आपण लवंग घातली आहे त्यामुळे आमटीत आपण दोन चमचे लाल तिखट घालूया, दोन चमचे हा घरचा मसाला. ही मसाल्याची आमटी आहे म्हणून आपण एक चमचा म्हणजे तीन चमचे काळा मसाला घालायचा आहे. थोडी हळद, त्याला पुन्हा पाणी टाकून वाटून घेऊया. वाटण छान चिकन वाटून झालं आहे. आता आपण आमटी करून घेऊया. तर एका कढईत आपण तेल टाकून घ्यायचं आहे. नेहमीच्या भाजीपेक्षा थोडंसं एक चमचा दोन चमचे तेल जास्त घ्यायचं मसाल्याच्या भाजीला. तेल तापू द्यायचं आहे. हो मैत्रिणींनो, या गरम तेलात मी हिंग आणि एक पळी बाजरीचं पीठ घातलं आहे आणि ते भाजलं आहे. अगदी बाजरीचं पीठ घालते वेळीस मोबाईल बंद पडला, त्यामुळे ते टाकताना तुम्हाला दाखवता नाही आलं. पण हे एक चमचा बा बा एक पळीभर बाजरीचं पीठ आहे आणि त्याला आपण गुलाबी भाजलं आहे. आता त्यात आपण टाकणार आहोत वाटून घेतलेला मसाला.
मसाला छान भाजला जातो आहे, त्याला तर तेलही सुटतंय. आणि मी एकीकडे पाणी गरम करायला ठेवलं आहे. आपण यात गरम पाणी टाकूयात, पण आधी थोडं भाजूयात अजून. मसाला छान भाजला गेला आहे, तर आपण हळूहळू गरम पाणी सोडूया यात. एकदम सर्व पाणी नाही टाकायचं, थोडं अजून एक ग्लास पाणी लागेल. तर या आमटीला आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. आता हिला छान उकळू द्यायचं आहे. यात घालायची आहे थोडी कोथिंबीर आणि त्याला छान उकळी करून घ्यायची आपल्याला. आमटी आता उकळत आली आहे. आता आपण तिला दुसऱ्या स्टोववर उकळायला ठेवूया. आणि आपली डिश आहे Pudachya Patodi. आमटी झाली आहे, सारण झालं आहे. आता आपण बेसन पिठाची पाटोडी करायची आहे आपल्याला, तर आता आपण ते करून घेऊया. तर मी या स्टोववर एक पातेली ठेवली आहे, तर आपल्याला पाटोडी करायची आहे. तर एका प्रमाणात एक वाटी मी बेसन घेतलं आहे, तर त्याच वाटीने आपल्याला त्यात पाणी टाकायचं आहे. एक वाटी पाणी, आणि या पाण्यात आपण टाकणार आहोत थोडेसे तेल आणि अगदी थोडंसं मीठ, अगदी थोडंसं थोडीशी हळद आणि अगदी थोडासा असा हिंग. आता हे पाणी आपल्याला उकळू द्यायचं आहे. पाणी उकळायला लागलं आहे, त्यात आपण टाकून देऊया बेसन. आणि हे बेसन टाकल्यावर आपण त्याला असं पसरवून द्यायचं आहे. लाटण्याला मी तेल लावून घेतलं आहे आणि आपण याला एक दोन मिनटं झाकून देऊया. पीठ शिजतंय का पाहूया आपण. पीठ छान शिजतं आहे. आता आपण त्याला लाटण्याच्या सहाय्याने घेरून घेणार आहोत. एका वाटीत थोडं तेल बाजूला राहू द्यायचं, थोडं तेल तेल याला लावलेलं आहे आणि बेसनही काढून ठेवलेलं आहे. बघू बेसन किती पाणी शोषतं, गरज पडल्यास आपण टाकू शकतो.
थोडं पीठ घालावंसं वाटतंय, अगदी थोडं दोन चमचे इतकं पीठ लागलं. त्याला पुन्हा घेरून घेऊया. पीठ छान घेरल्या गेलं आहे. आपण त्याला दोन मिनटं मऊ होऊ देऊया, वाफू घेऊन घेऊ. एका पोळपाटवर मी एक पेपर कापून घेतला आहे. दूध पिशवी पण आपण घेऊ शकतो. पीठ टाकलं आहे, खूप गरम आहे म्हणून पिशवीच्या साह्याने मी रगडणार आहे. रगडताना पोळपाटवरून सरकत होतं म्हणून मी हिला खालीच घेतले रगडायला आणि सर्वच पीठ एकसाथ रगडून घेतलं आहे. छान चिकन गोळा तयार झाला आहे. आता आपण याचे दोन भाग करून घेऊ. वाफ पण निघून गेली आहे. आता आपण याला यावरच लाटून घेणार आहोत. थोडं तेल लावून घेऊया कागदाला. या पद्धतीने आपल्याला त्याला लाटायचं आहे. या पद्धतीने लाटून घेतलं आहे आणि आपण हे जे सारण करून ठेवलं होतं ते आपण यावर छान असं पसरवून द्यायचं आहे. पसरवून झालं की या पेपरच्या सहाय्याने आपण त्याला असं त्याची घडी घालून देणार आहोत. आणि या पद्धतीने छान कट करून घ्यायचे आहेत. किती सुंदर पुडाची वडी तयार झाली आहे आपली. वा, आता उरलेल्या पिठाचं पण मी अशी वड्या तयार करून घेते. हे दुसऱ्यांदा लाटताना मी थोडा छोटा गोळा घेतला, दोन तुकडे न करता तीन गोळे केले आणि अतिशय छान पातळ लाटल्या गेलं आहे. खूप सुंदर झाली आहे वडी आपली. वा, आज मुलं तर खुश होणार आहेत. हिला पण आपण त्याच पद्धतीने फोल्ड करून घेऊया.
मस्तच, खूप छान. आपली तिसरी वडी पण तयार झाली आहे. पूर्ण सारणही संपलं. भरपूर वड्या तयार झाल्या आहे. पुडाच्या पाटोड्या झाल्या आहेत, आमटी झाली आहे. तर आपण ती या पद्धतीने खायची आहे. आता मी एका डिशमध्ये वडी वाढून घेतली आहे, त्यात आपण टाकूयात आमटी. आणि ताट वाढताना या पद्धतीनेच वाढायचं, जे आपण असं जेवू शकतो. कोणाला अशी नुसती खाऊशी वाटली तरी खाता येते. आणि ही बाजरीची भाकरी, पोळी, कांदा, टमाटा, पापड पूर्ण प्लेट तयार झाली आहे. ही वडी अशी ठेवायची आणि या पद्धतीने आपण तिला खाऊ शकतो. अतिशय सुंदर पुडाची वडीची आमची आमटीची रेसिपी तयार झाली आहे. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.